या बातमीचे प्रायोजक आहेत Cafe Regal and Juice Centre, Nai Zindagi Chowk, Solapur.
मित्रांनो, गेले 3 वर्ष झाले सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. सोलापूर महानगरपालिकेचा जो सर्व कामकाज आहे तो प्रशासनाच्या हाती आहे आणि हा कामकाज का पद्धतीने चालत आहे याचं उत्तम उदाहरण हा संपूर्ण बातमी बघितल्यावर तुम्हाला कळेल. सोलापूर महानगरपालिकेने सोलापुरातील घन कचरा संकलन करण्यासाठी 2023 रोजी 8/12/2023 रोजी वॉटर ग्रेस या नाशिकच्या कंपनीला मक्ता दिला आहे. सोलापुरातील सर्व घन कचरा हे संकलन करून तुळजापूर येथील डम्पिंग ग्राउंडमध्ये हा संपूर्ण कचरा तेथे नेण्याचा हा वॉटर ग्रेस कंपनीचा मक्ता आहे. वॉटर ग्रेस कंपनीला हा 3 वर्षासाठी दिलेला मक्ता आहे. आता ही बातमी कशी आहे बघा. सोलापूर महानगरपालिकेकडे एकूण 220 गाड्या आहेत. सोलापूर महानगरपालिकेकडे एकूण 220 गाड्या आहेत. त्या 220 गाड्यामध्ये संपूर्ण हे गाड्या सोलापूर महानगरपालिकेने हे घन कचरा व्यवस्थापन करण्यासाठी, हा कचरा संकलन करण्यासाठी वॉटर ग्रेस कंपनीला सुपूर्द केलेले आहेत. आता हे 220 जे गाड्या आहेत कचरा संकलन करण्याचा, याचा सर्व देखभालीचा, मेंटेनन्सचा जो खर्च आहे आणि जो काम आहे तो हा संपूर्ण वॉटर ग्रेस या कंपनीच्या मक्तेदाराकडून केला पाहिजे, असं या संपूर्ण यांच्या वर्क ऑर्डरमध्ये नमूद आहे. तुम्ही वर्क ऑर्डर वाचला असेल तर आर्टिकल 4 मध्ये या संपूर्ण नियम तसे आहेत. तसेच RTOसाठी जे जे RTOसाठी जर पासिंगसाठी एखादी गाडी आली, त्या पासिंगसाठी RTOचे जे नियमावली असतात ते नियमावली पूर्ण करण्याची पूर्तता ही संपूर्ण मक्तेदाराकडे आहे आणि याचा जो खर्च असेल तो महापालिका करणार असे नमूद आहेत. आता तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता या गाड्यांची अवस्था. ही गाडीचा मी फुटेज तुम्हाला चालू आहे साईडमध्ये. ही गाडी अक्षरशः बंद पडली आहे. याला मागून एका गाडीने टोचन देऊन गाडी चालवतात. या गाडीवरती जे काम करणारे ड्रायव्हर्स लोक आहेत यांचं आयुष्य धोक्यात घालून हे मक्तेदार यांच्याकडून काम करून घेतोय असं आम्ही का म्हणतोय. एकूण 220 गाड्या आहेत, त्यापैकी आम्हाला जेवढे गाड्याची माहिती मिळाली 212 गाड्याची आमच्याकडे माहिती आहे. मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेने जो वॉटर ग्रेस कंपनीला मक्ता दिला आहे 3 वर्षासाठी, त्यावेळेस सोलापूर महानगरपालिकेने कचरा संकलन करण्यासाठी 220 वाहनं हे वॉटर ग्रेस कंपनीला सुपूर्द केली होती. त्या 220 वाहनापैकी 8 हे कॅप्सूल्स आहेत आणि 212 हे गाड्या कचरा संकलन करण्यासाठी आहेत. आता त्या 212 गाड्यांपैकी माझ्याकडं 205 गाड्यांचा डाटा आहे. ती खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्ही बघू शकता. 205 गाड्यांपैकी जवळपास 65 गाड्या यांचे इन्शुरन्स संपलेले आहे.
जवळपास 93 गाड्या हे अनफिट आहेत, म्हणजे यांचा फिटनेस संपलेला आहे. आणि पीयूसी तर एकाही गाडीचं नाही, सर्वच्या सर्व गाड्यांचा पीयूसी हा फेल झालेला आहे. म्हणजे सोलापूर शहरात जवळपास 93 गाड्या हे कचऱ्याचे घंटागाड्या अनफिट फिरतायत. याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? घनकचरा व्यवस्थापनचे जे अधिकारी आहेत, NC Birajdar, Anil Charate, ह्या लोकांचं या मक्तेदाराला वरदहस्त आहे का? या लोकांनी या मक्तेदाराला कधी विचारलं नाही का? तुम्ही गाड्याची कंडिशन बघू शकता, मी साईडला व्हिडिओही चालेल. हे जे ड्रायव्हर्स लोक आहेत, जे गाडी चालवतात, यांच्या जीवाला धोका नाही का? किंवा शहरात फिरणाऱ्या या नागरिकांना याचा धोका नाही का? एखाद्या गाडीचा ब्रेक फेल झाला, एखादी गाडी पंक्चर होऊन पलटी झाली, त्याला जबाबदार कोण? या गाड्यांची अशी अवस्था इथपर्यंत झाली आहे, तरी पण एकही अधिकारी यांच्यावरती कारवाई नाही केला का आजपर्यंत? माझ्या मते 2019ला, 2020ला आणि 2024 पर्यंत, हे असं नाही की आत्ताच अनफिट झालेल्या गाड्या आहेत, 2020ला जवळपास 2020चे 7 गाड्या हे अनफिट आहेत आणि 2024मध्ये म्हणजे मागच्या 2024मध्ये 66 गाड्या हे अनफिट झालेल्या आहेत. तुम्ही RTOला विचारू शकता किंवा RTOचे का आता सध्या DPCची बैठक झाली आहे, त्यात RTOचे काय काय कामं आहे ते सर्व आमदारांनी आणि आपल्या प्रतिनिधींनी तुमच्यासमोर आणलेलेच आहेत. एखादा गरीब रिक्षावाला जर अनफिट गाडी किंवा इन्शुरन्स फेल गाडी किंवा PUC नसलेली गाडी जर रस्त्यावरती घेऊन चालत असेल तर त्याला RTO धरून त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करतात. PUC गेले की 2000, इन्शुरन्स गेले की 2000 आणि अनफिट गाडी तर सरळ जमा करतात. मग हे 66 गाड्या जे फिरतायत यांच्यावरती RTO का बरं एवढं मेहरबान? RTO यांच्यावरती कारवाई करत का नाही? का एकही ट्रॉफिक पोलीसला असं कधी वाटलंच नाही की या गाड्यांचे नंबर चेक करावे की गाडी फिट आहे का अनफिट आहे? यांची अवस्था बघून तर तुम्ही चेक करायला पाहिजे होतं ना. मग या सर्व गोष्टीला जबाबदार कोण? मी माझे काही प्रश्न आहेत. या बेकायदेशीर फिरणाऱ्या वाहनांवरती RTO कारवाई करणार का? आणि माझे माननीय आयुक्त साहेबांना पण नम्र विनंती आहे, माननीय आयुक्त साहेब, आपण जातीने या प्रकरणात लक्ष घालावे. या संबंधित जे घनकचरा व्यवस्थापनचे अधिकारी आहेत, NC Birajdar असू दे, अनिल चराटे असू दे, यांची सखोल चौकशी केली पाहिजे. आणि यांच्यावरती जर दोषी आढळलेत, आणि हे दोषी आहेतच, हे दोषी आढळले तर यांच्यावरती तुम्ही कारवाई करणार का? यांच्यावरती शिस्तभंगाची तुम्ही कारवाई करणार का?
आणि हे जे अनफिट इन्शुरन्स गेलेले जे गाड्या आहेत, RTO यांच्यावरती दंडात्मक कारवाई करणार का, असा आमचा प्रश्न आहे. हा संपूर्ण न्यूजचा हा पहिला भाग आहे. याच्यानंतर प्रत्येक भाग येतील. आणि हा जो घनकचरा व्यवस्थापनमध्ये चाललेला महाघोटाळा आहे, त्या महाघोटाळ्याचा हा पहिला भाग आहे. याच्यानंतर आम्ही तुम्हाला अजून कुठकुठं भ्रष्टाचार होत आहे, घोटाळा होत आहेत, हे उघडकीस पाडणारच आणि उघडकीस करणारच. कॅमेरामॅन अकबर शेखसह मी आदिल पटेल, सोलापूर.